स्कूल ऑफ आर्टने भरविलेल्या संत विचार स्टोन कार्विन वर्कशॉपमध्ये पाषाणातून साकारल्या जात आहेत शिल्पकलेच्या कलाकृती. पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल असूनही आरोपी मोकाट कसे? पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटेंचा सवाल. एकतानगर बिलाडी रोड येथील खुल्या जागेच्या वॉल कंपाऊंडचं आमदार फारुख शाह यांच्या हस्ते लोकार्पण. आणि dhule शहरात खानदेश सांस्कृतिक भवन व कार्यालय उभारण्याची खानदेश साहित्य संघाची प्रशासनाकडे मागणी. dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील आणि त्यांचे मोठे बंधू तथा समृद्धा फाउंडेशनचे संस्थापक विनय पाटील यांच्या संकल्पनेतून पाषाणातून शिल्पकलेच्या कलाकृती साकारल्या जात आहेत. त्यामुळे पाषाण बोलके झालेत. mumbai, कोल्हापूर, साताऱ्यासह राज्यभरातून तसेच गुजरात राज्यातून नामवंत शिल्पकार धुळ्यात आले असून त्यांच्या उपस्थितीत संत विचार स्टोन कार्विन वर्कशॉपचा शुभारंभ करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना शिल्पकलेचं ज्ञान होण्यासाठी आणि कलारसिकांना शिल्पकलेचा आनंद घेण्यासाठी तसेच खानदेशात शिल्पकलेला वाव मिळावा हा वर्कशॉप मागचा उद्देश असल्याची माहिती श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे school_of_art धुळेचे प्राचार्य प्राध्यापक सुनील तांबे यांनी दिली. स्टेशन रोडवरील स्कूल ऑफ आर्टने गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत प्राध्यापक सुनील तांबे म्हणाले की, संत विचार स्टोन कार्विन वर्कशॉपसाठी वापरण्यात आलेला पाषाण हा dhule तालुक्यातील बाभुळवाडी गावातील आहे. पाषाणाचा आकार 3 ते 4 फूट असून या आकारात शिल्पकार संत विचार या विषयावर आपल्या स्वतःच्या कलाशैलीमध्ये संयोजन आणि संकल्पदृष्टीच्या विचारातून विषय सादर करणार आहेत. शिल्पकार हा हत्यारांचा वापर करून पाषाणातून शिल्पकृती घडविताना खूप कष्ट करून सुंदर अशी निर्मिती करीत असतो. या वर्कशॉपची संकल्पना समृद्धा फाउंडेशनचे संस्थापक विनय पाटील आणि dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांची असून वर्कशॉपचं उद्घाटन dhule लोकसभेच्या खासदार do.shobha_bachhav आणि dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं आहे. या वर्कशॉपच्या उद्घाटन सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून अप्पर polis अधीक्षक किशोर काळे, ज्येष्ठ शिल्पकार मधुकर वंजारी, माजी IPS अधिकारी नगराळे यांची उपस्थिती होती. या वर्कशॉपमध्ये mumbai, बडोदा, कोल्हापूर, सातारा, आंबेजोगाई या ठिकाणाहून शिल्पकार आले आहेत. मुंबईतील ज्येष्ठ शिल्पकार प्राध्यापक मधुकर वंजारी, प्रदीप कांबळे, हरिराम फड, अरविंद मंगल, वंदना कोरी, आकाश जमादार, अभिषेक साळवे, साक्षी कदम, केतन खुटले, शेखर साळुंके हे शिल्पकार देखील सहभागी झाले आहेत.
24 ऑगस्टपर्यंत हे वर्कशॉप सुरू राहणार आहे. stone_carvin_workshop खानदेशात प्रथमच होत असून या माध्यमातून कला रसिकांना शिल्पकलेचा आनंद मिळेल आणि खानदेशात शिल्पकलेला वाव मिळेल. या वर्कशॉपसाठी school_of_art या कला महाविद्यालयातील विद्यार्थी अध्यापक चेतन मराठे, अविनाश सोनवणे, कुंदन पाटील, प्रीती पाटील, भटू भामरे, नरेंद्र गव्हाणे, हरीश पाटील, संदीप गिरासे, विवेक पाटील, वंदना माळी, राजेंद्र पाटील, कुलदीप शिरसाट यांचं सहकार्य मिळत असून वर्कशॉपच्या कलाकारांनी, कला विद्यार्थ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन प्राचार्य सुनील तांबे यांनी पत्रकार परिषदेत केलं. पत्रकार परिषदेला त्यांच्यासोबत ज्येष्ठ शिल्पकार प्राध्यापक मधुकर वंजारी, प्राध्यापक चेतन मराठे उपस्थित होते.
मराठी पत्रकार संघाचे सर्व पत्रकार बंधूंना मी प्रथमतः धन्यवाद देतो की तुम्ही या एवढ्या मोठ्या उपक्रमास आपण उपस्थित येऊन या ठिकाणी उपस्थित राहिला, त्यामुळे मी आभार मानतो. आणि ही जी पत्रकार परिषद ज्या साठी आपण घेतो आहे, तर dhule शहरामध्ये आणि पूर्ण खानदेशामध्ये प्रथमच स्टोन हा जो वर्कशॉप आहे, संत विचार या विषयावरती stone_carvin_workshop, म्हणजे पाषाणामध्ये भारतातले सगळे ज्येष्ठ आणि प्रसिद्ध शिल्पकार या ठिकाणी इथं आलेले आहेत आणि ते त्यांचं शिल्प घडवत आहेत. आणि या स्टोन वर्कशॉपचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याच शहराजवळच्या बाभुळवाडी या ठिकाणच्या खदानीमधून आपण तो दगड काढला आहे. वंजारी सर मागे एक महिन्यापूर्वी येऊन गेले आणि त्यांनी तो पुन्हा आम्ही dhule शहरामध्ये फिरलो, dhule आजूबाजूला फिरलो आणि त्याच्यामधून हा जो दगड जो आहे, पाषाण जो आहे तो आपल्याला मिळाला आहे आणि त्या पाषाणामधून आपण ही शिल्पकृती घडवत आहोत. खानदेशामध्ये ही जी गोष्ट आहे ही प्रथमतः घडत आहे. तर एवढी मोठी गोष्ट आपल्या या गेली 15 ऑगस्ट ओपनिंग झालं, याचं जे उद्घाटन जे आहे आपल्या लोकसभेच्या खासदार शोभाताई बच्छाव आणि dhule ग्रामीणचे आमदार आणि आमचे चेअरमन, आमचे सर्वेसर्वा कुणालजी पाटील यांच्या हस्ते तो उद्घाटन झालं. आणि याची जी संकल्पना आहे ही पुन्हा बाबासाहेबांचे भाऊ जे आहेत ते विनय पाटील आणि बाबासाहेब कुणालजी पाटील यांची संकल्पना होती. बऱ्याच वर्षापासून आमचा हा उपक्रम घ्यायचा हे चाललं होतं, पण आता तो योग 15 ऑगस्टला जुळून आला आणि त्यानंतर हे वर्कशॉप सुरू झालं आहे. गेली 6-7 दिवस हे शिल्पकार जे आहेत त्यांच्या शिल्पकृतीमध्ये संत विचार घेऊन ते शिल्प घडवत आहेत आणि गेली सकाळी 6 ते संध्याकाळी 9 ते 10 11 वाजेपर्यंत हे काम करत आहेत. आणि आपण त्यांचे दिसताना काय त्याचा धूळ असेल काय असेल या सगळ्या गोष्टींचा ते कुठली पर्वा न करता ही शिल्पकृती घडवत आहे. आणि हा अमूल्य ठेवा आपल्या dhule शहरामध्ये dhule खानदेशासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण हा आपल्या इथंच हे ठेवा ठेवून जाणार आहेत आणि ते सगळं त्याचं प्रदर्शन कायमस्वरूपी म्हणजे आपण ते स्टोन जे आहे ते बाहेरच्या बाजूला आपण ठेवणार आहेत. हे सगळं एक नवीन कलाकृती आपल्या शहरासाठी आणि खानदेशासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. धन्यवाद.
तो रंग काहीसा काळपट, कारण ह्या पाषाणाची ओळखच अशी आहे की काळा रंग, आणि त्यावर तुम्ही छिन्नी मारली की छिन्नीचे घाव त्याच्यावरती उमटतो आणि तो पांढरा होतो. काळा आणि पांढरा, कृष्ण धवल ही रंगसंगती आपल्याला लाभते. ही जिथे चांगली लाभेल म्हणजे पाषाणाचा पोत थोडासा करडा पाहिजे, म्हणजे त्याला काळपटपणा जिथे जास्त आहे तो पाषाण निवडतो. बरं, इथे दुसरा धोका असा आहे की काळा पाषाण, काळा रंग तर जास्त असतो पण तो कडक खूप असतो, तो कोरल्या जाऊ शकत नाही, एवढा एकदम घट्ट, अतिशय टणक. तर त्यातल्या त्यात मऊ दगड कुठला असेल त्यातला की जो चिझल आणि छिन्नी आणि हातोड्याला प्रतिसाद देईल, छिन्नी आणि हातोड्याला जो दगड प्रतिसाद देईल तो दगड निवडावा, ही भूमिका आम्ही वापरतो. परंपरा, आधुनिक परंपरा हळूहळू चालली. साधारणतः चोल संस्कृतीचा नाश होईपर्यंत दक्षिण भारतामध्ये, उत्तर भारतामधून सर्व ब्रिटिशर सगळं आपलं संस्कृती संपत आली. शेवटची संस्कृती चोला पिरियड, आपलं मद्रास संस्थान, विशाखापट्टणम, तंजावर या भागाचा शेवटचं पतन झालं. हे 14वं शतक. 14व्या शतकानंतर भारतीय shilpakala ही समूळ नामशेष झाली. ही परस्पर करण्यात आली धर्मप्राबल्यामुळं, कारण ह्या कलेचा एक दार्शनिक प्रभाव अतिशय प्रचंड आहे आणि ह्या प्रभाव जनजागृतीसाठी अतिशय मोलाचा ठरू शकतो. हे कळल्यानंतर ह्या गोष्टीचं प्राधान्य कसं गडप होईल, आपल्या प्राचीन शिल्पकारांनी जे वैभव कमावून ठेवलं होतं ते सगळं हस्तगत झालं. आपल्याकडे शिल्पकलेचं कुठलं स्थानच नाही. आधी काय झालं होतं हे कळायला
सर, मग आज भारतामध्ये किंवा राज्यामध्ये.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. न्यायालयाने भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकरांविरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत बलात्कारित फिर्यादीची तक्रार तर नोंदवून घेतलीच नाही, उलट फिर्यादीविरुद्ध भाजपा अध्यक्ष यांची तक्रार नोंदवून सर्व कुटुंबालाच जेलमध्ये टाकलं. पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याचे सक्त आदेश दिल्यानंतर सुद्धा अंपळकरांसह अन्य आरोपी मोकाट कसे? धुळ्याचे माजी खासदार भामरे यांच्या आशीर्वादाने सुरू असलेल्या हर हर महादेव तालमीत धुळ्याच्या अल्पवयीन कुस्तीपटूवर अत्याचार झाले. धुळ्यात पुनश्च गुंडाराज सुरू आहे. पोलिसांवर गुन्हेगारांचाच वचक आणि दहशत आहे, असा घणाघात माजी आमदार तथा लोकसंग्रामचे संस्थापक अनिल गोटे यांनी केला आहे. याविषयी अनिल गोटे यांनी कल्याण भवन येथील आपल्या संपर्क कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन सविस्तर भूमिका मांडली. या संदर्भातील प्रसिद्धी पत्रकात अनिल गोटे म्हणतात की, dhule शहरातील एकेकाळचे नामांकित असलेल्या पैलवानाच्या दोन्ही कन्या यासुद्धा नामांकित कुस्तीपटू आहेत. सदर अल्पवयीन कुस्तीपटूशी व्यायामशाळेचे सर्वेसर्वा भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी बलात्कार करण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार नोंदविण्यासाठी अल्पवयीन कुस्तीपटू ही चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनवर गेली असता त्यांची तक्रार नोंदवून न घेता त्यांना पोलीस स्टेशनमधून हाकलून लावण्यात आलं.
परंतु अल्पवयीन कुस्तीपटू व त्यांच्या कुटुंबियांनी पोलिसांच्या दंडेलीला अजिबात भीक न घालता dhule जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेऊन पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याचे आदेश मिळवून आणले. मात्र न्यायालयाच्या आदेशानंतरही आरोपी मोकाट कसे असा सवाल उपस्थित करून यात गुन्हा दाखल न करून घेणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे अशी मागणीही अनिल गोटे यांनी केली आहे.
की ही जी मुलगी आहे परशुराम परदेशींची, मी तिचं नाव मुद्दाम लिहिलं नाही कारण तो कायदेशीर गुन्हा आहे. काय तर ही मुलगी त्या शाळेमध्ये, व्यायामशाळेमध्ये कायम तिथं कुस्त्या सरावाला जाते आणि त्यांनी कुस्तीमध्ये पारितोषिक पण मिळवलेली आहे. तर तिथे जो ऋतिक राजपूत नावाचा मुलगा होता तो मॅनेजर होता आणि प्रशिक्षक होता. त्याने तिच्याशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला म्हणून ते पोलीस स्टेशनला निघाले असताना या सगळ्यांनी त्या मुलीला आणि त्या कुटुंबाला रस्त्यामध्ये अडवून भर रस्त्यात अंपळकरांनी तिच्याशी अत्याचार केले. हे तिने स्वतःच्या तक्रारीत शब्दवार सांगितलेलं आहे. आणि याबद्दल माननीय न्यायालयाने, अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने 156(3) मध्ये आदेश दिले. मग सर्व मोकाट फिरतात कसे काय? आणि बदलापूरच्या घटनेत आणि या घटनेत साम्य असं आहे की इथेही पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली नाही, तिला न्यायालयात जावं लागलं. काय पण ही घटना जास्त गंभीर यासाठी आहे की त्या पीडित मुलीच्या घरच्या सगळ्या लोकांना तुरुंगात ठेवून दिलं पोलिसांनी. काय माझी शासनाकडे मागणी आहे की त्यावेळेला जे पोलीस अधीक्षक होते, जे पोलीस प्रमुख होते चाळीसगाव पोलीस स्टेशनचे, यांच्या विरुद्ध तातडीने कारवाई करून त्यांना सेवेतनं निलंबित केलं पाहिजे, बडतर्फ केलं पाहिजे. त्याशिवाय वसक बसणार नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 2 देवपूर एकतानगर बिलाडी रोड येथील खुल्या जागेस वॉल कंपाऊंड करण्यात आले आहे. या वॉल कंपाऊंडचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते दिनांक 22 ऑगस्ट रोजी करण्यात आलं.
देवपूर भागात अनेक मोकळे भूखंड असून या भूखंडांवर लोकांनी अतिक्रमण करून भूखंड हडप करण्याचे प्रयत्न केले आहेत. त्या अनुषंगाने या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी केली होती की एकतानगर येथील भूखंडाला वॉल कंपाऊंड करण्यात यावं. या मागणीची तात्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांनी मूलभूत सोयीसुविधांच्या विकास योजनेअंतर्गत शासनाकडून 25 लाख रुपये मंजूर करून आणले होते. तात्काळ या कामाला सुरुवात करण्यात आली होती. आज हे काम पूर्ण झालं असून त्याचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला डॉक्टर दीपश्री नाईक, निजाम सय्यद, वासुदेव भट, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, डॉक्टर शराफत अली, सुनीता भामरे, शारदा कोळी, पूनम पाटील, संगीता माळी, फुजेल आझमी, संजय शिंपी, किरण शिंदे, सतीश पाटील, उज्ज्वला चौधरी, कीर्ती जाधव, प्रमिला पाटील, मीनाबाई साळुंके, प्रतिभा पवार, मुकेश कोळी, डॉक्टर बापूराव पवार, हारून खाटीक, सौद आलम, फैसल अन्सारी, समीर मिर्झा, फकीरा बागवान, सलमान अन्सारी, समीर शाह, गोलू शाह, कबीर शेख आदी उपस्थित होते. तसेच या भागातील वरिष्ठ नागरिक, नगरसेवक व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 2 एकतानगर सुगंध आकर्षण कॉलनी येथे एका ओपन स्पेस या जागेचा वॉल कंपाऊंड कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. मागच्या वर्षी गणेशोत्सवाच्या दरम्यान मी इथे आलेलो होतो आणि त्यावेळेस येथील रहिवाशांनी माझ्याकडे मागणी केली होती की या जागेचा वॉल कंपाऊंड करून द्यावा आणि मी त्यासाठी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज ह्यावेळी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच निजामदादा सय्यद, फुजेलभाई आझमी, प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह, डॉक्टर शराफत आणि ह्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने माझ्यासोबत उपस्थित आहे. का मागचे जे लोक होते, जे आमदार होते, त्यांनी कुठलंच काम केलेलं नाही. जर त्यांनीच काही थोडाफार काम करून घेतलं असता तर मला एवढे काम करण्याची गरज पडली नसती. आणि फालतूचे जे लोक आहे, आपला स्वतःला कार्यसम्राट आणि विकास पुरुष मिरवून घेता, त्यांनी कुठलंच काम केले नाही. आणि आता मी जेवढे एवढे काम केलेले आहे तरीसुद्धा शहरात अनेक कामं पेंडिंग आहे आणि त्यासाठी मी एक विशेष आराखडा तयार केलेला आहे आणि पुढच्या येणाऱ्या काळात ते सर्व जेवढे आपल्या शहरवासियांची जेवढी समस्या आहे ते सोडवण्यासाठी आम्ही एक विशेष आराखडा तयार केलेला आहे आणि लवकरात लवकर त्याच्यावर आम्ही काम सुरू करणार आहोत.
भैया साहेब, आता निवडणुका आहेत, तर तुम्हाला कोणत्या उमेदवाराविरुद्ध लढायला जास्त आवडेल?
नाही, मला तर काय आता तर मला माझा कोणी प्रतिस्पर्धी मला असा वाटत नाही. आता हे बघा, आपण हे जे अनेक लोक पहिले हे त्यांना म्हणजे माझ्या विरुद्ध काय बोलायचा ते त्यांना कळत नाही आहे. आणि आता हा जे अनिल गोटे आहे हा माझ्यावर जे आरोप करतोय, मी त्याला सांगतो की बाबा, तुझ्या पोटात आत नाही, तुझ्या तोंडात दात नाही आणि कशाला तू माझ्या नादी लागतो रे बाबा. आणि तो अनिल गोटे जो आहे हा अब्दुल करीम तेलगीचा मानसपुत्र आहे. त्यांनी देशाची गद्दारी करून आणि हजारो कोटी रुपयाचा अपहार केलेला आहे आणि त्याविरुद्ध आता मी ईडीकडून दाद मागणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात खानदेश सांस्कृतिक भवन व कार्यालय उभारण्यात यावं अशी मागणी खानदेश साहित्य संघातर्फे प्रशासनाला निवेदन देऊन करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलं आहे की अहिराणी भाषा ही अभिरांची प्राचीन भाषा असून इसवी सन पूर्व 3000 पासून याबाबत पुरावे आढळतात. आज dhule, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये 95% लोकसंख्या अहिराणी व तिच्या उपभाषा बोलणारी आहे. नाशिक, औरंगाबाद, नगर या जिल्ह्यांचा काही भाग, गुजरातला खानदेशातील जोडली गेलेली 156 गावे व सुरत, उधना, वापी, सेलवास, बडोदा, सौराष्ट्र, कच्छ व भुजच्या काही भागात तसेच मध्य प्रदेशातील खेतिया, पानसेमल, सेंधवाचा काही परिसर व पुणे, mumbai, ठाणे अशा जिल्ह्यात राहणारे खानदेशी लोकसंख्या व देशातील इतर ठिकाणी उद्योग व्यवसायानिमित्त स्थलांतरित झालेली लोकसंख्या म्हणजे जवळपास 2 कोटीपेक्षा अधिक लोकसंख्या अहिराणी भाषिकांची असून या अहिराणी भाषेच्या 12 उपभाषा आहेत, ज्यामध्ये मध्यवर्ती अहिराणी, बागलानी, नंदुरबारी, डांगी, नेमाडी, लाडशिक्की, पावरी, बिलाऊ, भावसारी, लेवा पाटीदारी, गुजराऊ, तडवी अशा बोलीभाषांच्या माध्यमातून खानदेश व परिसरात अहिराणी भाषा बोलली जाते. त्या दृष्टिकोनातून खानदेशातील साहित्यिक, लोककलावंत तथा ग्रंथोत्सव व साहित्यिक उपक्रमांसाठी dhule शहरात खानदेश सांस्कृतिक भवन व कार्यालय उभारण्यात यावं. अहिराणी भाषेचा संविधानातील 8व्या अनुसूचीत समावेश करावा व प्रमाण भाषेचा दर्जा देण्यात यावा. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ कार्यक्षेत्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी अध्ययन केंद्र सुरू करून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्राथमिक शिक्षण अहिराणी व तत्सम बोली भाषेत करण्यात यावं. प्राथमिक, माध्यमिक व महाविद्यालयीन शिक्षणात अहिराणीचा 25% अभ्यासक्रम असावा. ज्ञानपीठ व इतर शासनाद्वारे दिल्या जाणाऱ्या पुरस्कारात अहिराणी व इतर बोलीभाषांचाही समावेश करावा व साहित्य संमेलनातही समावेश करण्यात यावा. अक्षय तृतीया या सणाला अहिराणी लोकवाङ्मय दिवस म्हणून मान्यता मिळावी. 11 मार्च सयाजीराव गायकवाड यांच्या जयंतीदिनी अहिराणी गौरव दिवस साजरा करण्यात यावा. वयाच्या 14व्या वर्षी महान ग्रंथ लिहिणारे थोर साहित्यिक तथा स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव mumbai विद्यापीठाला देण्यात यावं, अशा मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. याप्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक विश्राम बिरारी, प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, गुलाबराव वंजी मोरे यांच्यासह अन्य साहित्यिक कलावंत उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, अध्यक्ष, खानदेश साहित्य संघ, महाराष्ट्र राज्य, dhule. सर्व खानदेश साहित्य संघाचे पदाधिकारी, सर्व साहित्यिक कलावंत खानदेशातील या ठिकाणी एकत्रित येऊन खानदेश साहित्य संघाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेबांमार्फत मुख्यमंत्री साहेबांना आणि जिल्हा प्रशासनाला देखील या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये खरं तर प्रमुख मागणी अशी आहे की खानदेश आणि खानदेशातील dhule शहर हे सांस्कृतिक केंद्र आहे, त्यामुळे या ठिकाणी साहित्यिक कलावंत यांच्यासाठी स्वतःचं हक्काचं एखादं कार्यालय किंवा एखादं सांस्कृतिक भवन असलं पाहिजे, यासाठी एक मागणी केलेली आहे. आणि अहिराणी भाषेला संविधानाच्या दृष्टिकोनातून 8व्या अनुसूचीमध्ये समावेश करण्यात यावा, अहिराणी भाषेचा अभ्यासक्रमात तिचा समावेश करण्यात यावा. आता नवीन शैक्षणिक धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे, यामध्ये बोली भाषांना प्रामुख्याने प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी जवळपास 25% प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन स्तरावरती अहिराणीचा सहभाग करण्यात यावा. जनगणना जी आता नवीन होणार आहे तिच्यामध्ये अहिराणीचा स्वतंत्र रकाना मातृभाषा म्हणून असला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात जे काही शासनाद्वारा पुरस्कार दिले जातात, जसं की ज्ञानपीठ पुरस्कार जो दिला जातो, ज्यामध्ये फक्त 22 भाषांचा समावेश आहे, त्यात अहिराणीसारख्या बोली भाषांचा देखील समावेश करण्यात यावा, जेणेकरून जे अस्सल वास्तव साहित्य आहे त्या साहित्यकृतीला देखील सन्मानित करण्यात येईल. अशा वेगवेगळ्या मागण्यांचं या ठिकाणी निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आलेलं आहे सर्व साहित्यिक कलावंतांच्या वतीनं, आणि त्याबद्दल एक सकारात्मक भूमिका देखील जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी दाखवलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.